नमस्कार, मी Pravin Ahire. महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पाहू शकता बघा, लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वात महत्त्वाची माहिती, सर्वात मोठी खुशखबर, सर्वात मोठी गुड न्यूज तुमच्यासाठी आहे. पाहू शकता बघा, तीन हजार रुपये येण्याच्या संदर्भात तीन हजार रुपये तुम्हाला लाडक्या बहिणींनो वाटप होणार आहे. त्याच्याविषयीची सर्वात महत्त्वाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अतिशय जबरदस्त अपडेट आहे, सर्वात महत्त्वाची माहिती तुम्हाला पाहायला मिळणार आहे तीन हजार रुपयांच्या संदर्भात. बघा, आता हे जे काही तीन हजार रुपये, त्या तीन हजार रुपयांच्या संदर्भात सर्वात महत्त्वाची माहिती सर्वात अगोदर महाराष्ट्रातील तमाम माझ्या लाडक्या बहिणींनी सांगायचे तीन हजार रुपये कोणाकोणाला पाहिजे. ज्या ज्या महिलांना तीन हजार रुपये पाहिजेत त्यांनी कमेंट बॉक्समध्ये पटापट लिहून पाठवा तीन हजार रुपये पाहिजेत म्हणून. त्याच्यानंतर पुढची महत्त्वाची माहिती बघा, नवीन आलेली अपडेट, सर्वात महत्त्वाची नवीन महत्त्वाची माहिती काय, नवीन नियम बदलणार. बघा, नवीन जो नियम आहे तो बदलणार आहे. आता हा नियम कुठला आहे, कशा संदर्भाचा नियम आहे जो बदलला जाणार आहे, त्याच्याविषयीची महत्त्वाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अतिशय महत्त्वाचा निर्णय लाडक्या बहिणींच्या लाभाच्या संदर्भात तुम्हाला जे पैसे मिळतात त्याच्या संदर्भातचा हा निर्णय, हा निर्णय कधी बदलणार आहे, काय महत्त्वाची माहिती आहे, बदलणार आहे किंवा नाही, त्याच्या संदर्भाची संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. त्याच्यानंतर बघा, नवीन के वाय सीच्या संदर्भाची जी काय अपडेट आहे ती पण आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याच्यासाठी महाराष्ट्रातील तमाम माझ्या लाडक्या बहिणींना विनंती करतो, लाडक्या बहिणींनो पटापट व्हिडिओला लाईक करू नका, पटापट एक लाईक करून टाका बरं, सर्वांनी पटापट व्हिडिओ लाईक करून टाका आणि चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या छोट्या छोट्या बारीक बारीक अपडेटसुद्धा सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतात. त्यामुळे सर्वांनी लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करा आणि महत्त्वाचं म्हणजे हा व्हिडिओ हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणी असतील त्यांना पाठवा, तुमचे नातेवाईक असतील त्यांना पण पाठवा, म्हणजे जेणेकरून जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे. अतिशय जबरदस्त अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत लाडकी बहीण योजनेच्या विषयी, त्याच्यामुळे हा जो काही व्हिडिओ तो जास्तीत जास्त महिलांपर्यंत पोहोचला पाहिजे. थोडक्यात काय तर आज रोजी चालल्या जेवढ्या काही अपडेट आहे तेवढ्या सगळ्या अपडेट आपण अतिशय सोप्या व गावरानी भाषेत सगळं काही समजून तुम्हाला सांगतो. बघा, अतिशय सोप्या व गावरानी भाषेत सगळं काही तुम्हाला समजून सांगतो, त्याच्यासाठी शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा म्हणजे जेणेकरून तुम्हाला सगळं काही समजून जाणार आहे. तर लगेच आता आपण आज रोजीच्या आलेल्या जेवढ्या काही अपडेट आहे तेवढ्या सगळ्या अपडेट मी तुम्हाला लगेच समजून सांगतो. तर बघा, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण ह्या ठिकाणी आहोत. सर्वात महत्त्वाची पहिली अपडेट बघा, महायुती सरकारने विधानसभेआधी वाजत गाजत सुरू केलेली लाडकी बहीण योजना सरकारची डोकेदुखी ठरत ठरत आहे ठरू लागलेली आहे असतानाच आता अंगणवाडी सेविकांनाही मनस्ताप देणारी ठरत आहे. बघा, आधी सरसकट फॉर्म भरा असं सांगणारं सरकार आता फेर तपासणी करा म्हणत आहे. त्यामुळे गावात राहणं आमच्यासाठी मुश्किल झालेलं आहे. आम्ही सर्वेक्षणाचं काम करणार नाही असं म्हणत अंगणवाडी सेविकांनी विरोध करायला सुरुवात केली आहे. पाहू शकता बघा, आता हा जो काही सर्वेक्षण आहे हे सर्वेक्षण केलं जाणार आहे, अंगणवाडी सेविकांचं सर्वेक्षण केलं जाणार आहे. कशासाठी तर बघा, अगोदर अर्ज भरून घेतले होते, अगोदर अर्ज जे ते सरसकट भरले होते. सरसकट म्हणजेच काय तर ज्या महिलांना वाटतंय आम्ही पात्र आहे त्या महिलांनी सर्वांनी अर्ज भरून टाकले होते, बरोबर आहे.
आता अर्ज सरसकट भरणं झाल्यानंतर आता ह्या ठिकाणी बघा फेर तपासणी जी ती करण्यात येत आहे, फेर तपासणी जी ती करण्यात येत आहे, फेर तपासणी जी ती राबवली जाते कुणाच्या माध्यमातून, तर पुन्हा एकदा अंगणवाडी सेविकांच्या माध्यमातून. आता बघा महत्त्वाचं म्हणजे काय, तर अंगणवाडी सेविकांना जे काही मानधन दिलं जाणार होतं एका अर्जासाठी पन्नास रुपये, ते पण अजून लाडक्या बहिणींना किंवा अंगणवाडी सेविकांना मिळालेलं नाही आहे. त्याच्या संदर्भाची माहिती मी तुम्हाला पुढे देणारच आहे. बघा महत्त्वाची माहिती पुढे. तर बघा अंगणवाडी सेविकांचा सर्वेक्षणाच्या कामाला नकार, लाडक्या बहिणींचे फॉर्म सरसकट भरा सांगणारं सरकार आता फेर तपासणी करा म्हणतंय. गावात राहणं आमच्यासाठी मुश्किल झालंय, आम्ही सर्वेक्षणाचं काम करणार नाही असं म्हणत अंगणवाडी सेविकांनी लाडक्या बहीण योजनेच्या फेर सर्वेक्षणाच्या कामास विरोध करायला सुरुवात केली आहे. फेर सर्वेक्षणाचे काम लावू नये यासह विविध मागण्यांसाठी अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी धरणे आंदोलन सुरू केले आहे. सरकारने निवडणुका डोळ्यासमोर ठेवून लाडकी बहीण योजना सुरू केली होती. सुरुवातीला हे योजनेत फॉर्म भरण्याची जबाबदारी अंगणवाडी सेविका, मदतनीस यांच्यासह ग्रामसेवक, तलाठी, सुपरवायझर आणि आरोग्य कर्मचाऱ्यांवर सोपवण्यात आली होती. दरम्यान राज्य शासनाच्या आदेशानुसार लातूर जिल्ह्यात लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांच्या अंगणवाडी सेविकांमार्फत फेर सर्वेक्षण करण्यास सुरुवात झाली आहे. गाव पातळीवर फेर सर्वेक्षणाचं काम करताना अडचणी येत असून काम करणे अवघड होत असल्यामुळे या कामाला आता अंगणवाडी सेविकांनी विरोध सुरू केला आहे. बघा काय आहेत अंगणवाडी सेविकांच्या मागण्या, तर फेर सर्वेक्षणाचे काम लावू नये या मागणीसह इतर मागण्यांसाठी आज अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी लातूरच्या जिल्हा परिषदेसमोर धरणे आंदोलन केलं. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना सेवा संमतीनंतर दरमहा पेन्शन देण्यात यावी, अंगणवाडी सेविकेला पंधरा हजार आणि मदतनीसला साडेआठ हजार रुपये मानधन जे आहे ते त्या ठिकाणी देण्यात यावं, यासह इतर मागण्या यावेळी करण्यात आल्या. प्रलंबित मागण्या मान्य न झाल्यास आंदोलन छेडण्याचा इशारा महाराष्ट्र राज्य अंगणवाडी सेविका आणि मदतनीस महासंघाने यावेळी दिलेला आहे. बघा सुरुवातीला एक अर्जासाठी पन्नास रुपये अंगणवाडी सेविकांना मिळणार होते, बरोबर आहे. ते पैसे अजून भेटलेले नाही आहे अंगणवाडी सेविकांना. कुणाला मिळालेत का, कुठल्या अंगणवाडी सेविकांना ते पैसे मिळालेत का, कमेंट बॉक्समध्ये सर्वांनी सांगायचं. बघा माझ्या माहितीप्रमाणे तर ते पैसे अजून आलेले नाही आहेत. जर तुम्हाला मिळाले असतील तर चांगली गोष्ट आहे. जर तुमच्या जिल्ह्यामध्ये तो निधी वाटप झाला असेल तर उत्तम चांगली गोष्टच आहे. त्याच्यानंतर पुढची महत्त्वाची माहिती बघा, तीन हजार रुपयांच्या संदर्भात आत्ताच आपण पाहिलं, जुलैचा हप्ता तुम्हाला आलेला आहे, बरोबर आहे. जुलैचा हप्ता तुम्हाला आत्ताच आलेला आहे. आता राहिला ऑगस्टचा हप्ता. बघा ऑगस्टचा जो काही हप्ता आहे तो पण तुम्हाला आता याच महिन्यामध्ये येऊ शकतो, कारण आपण पुढे जर पाहिलं तर गणेशोत्सव आहे. गणेशोत्सव असल्यामुळं गणेशोत्सव असल्यामुळं आता पुढे जो काही तुम्हाला हप्ता आहे तो येऊ शकतो. ऑगस्टचा हप्ता पण तुम्हाला याच महिन्यात येऊ शकतो, म्हणजेच तीन हजार रुपये तुम्हाला याच महिन्यात भेटून जातील. अशा पद्धतीची जी काही माहिती आहे ते आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याच्यामुळे तीन हजार रुपये तुम्हाला याच महिन्यामध्ये मिळू शकतात. त्याच्यानंतर पुढची महत्त्वाची माहिती बघा, एक नियम जो आहे तो नियम बदलणार असणाऱ्या संदर्भात बघा महत्त्वाची माहिती. तर बघा राज्यातील महिलांच्या आर्थिक स्थितीमध्ये सुधारणा होण्यासाठी शासनाकडून लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेच्या माध्यमातून नागरिकांना पंधराशे रुपये प्रति महिना देण्यात येत आहे. या योजनेच्या निकषांनुसार कुटुंबातील एका किंवा दोन महिलांना पैसे दिले जातात. या निकषांवरून मागील काही दिवसांपासून वगळण्यात येत आलेल्या असलेल्या नावांवरून खासदार सुप्रियाताई सुळे यांनी सरकारवर निशाणा साधलेला आहे. बघा काय निशाणा साधलेला आहे, तर बघा, सुप्रियाताई सुळे यांनी सरकारवर काय टीका केली. सरकार हसत्या खेळत्या घरांमध्ये सासू सुना, जावा जावा, नणंद जाऊ यांच्यात भांडणे लावण्याचं काम करत आहे, अशी टीका त्यांनी केली. त्यांनी समाज माध्यमावर एक ट्विट केलेलं आहे, त्यामध्ये त्यांनी अशा पद्धतीचं वक्तव्य केलेलं आहे. आता बघा, महत्त्वाचं म्हणजे काय तर लक्षात घ्या, हे का होतं आहे लाडकी बहीण योजनेमुळेच. बघा, लाडकी बहीण योजनेमुळेच ह्या पद्धतीचे जे काही प्रकार आहेत ते आपल्याला समोर येताना पाहायला मिळत आहेत. आता त्याच्यामध्ये काय होतं आहे, जो काही नियम आहे शासनाचा, जो काही नियम आहे त्याच्यानुसार आपण मागेच मी तुम्हाला दाखवलं आहे. बघा, शासनाचा नियम काय, तर एक विवाहित महिला, एक विवाहित महिला आणि एक अविवाहित महिला, अविवाहित महिला जे ती या योजनेचा लाभ घेऊ शकते. म्हणजेच एक विवाहित महिला आणि एक अविवाहित महिलेलाच लाडकी बहीण योजनेचा जो काही लाभ आहे तो मिळू शकतो. म्हणजे एका घरामध्ये, एका कुटुंबामध्ये दोन व्यक्तींना मिळू शकतो. एक कुटुंब म्हणजेच एक रेशन कार्ड, बरोबर आहे. आता एक रेशन कार्डमध्ये एका कुटुंबामध्ये दोनच व्यक्तींना हा लाभ मिळू शकतो. त्याच्यामध्ये एक विवाहित महिला पाहिजे आणि एक अविवाहित महिला पाहिजे, अशा पद्धतीचा नियम आहे. आता त्याच्यामध्ये जर आपण पुढे जाऊन बघितलं तर बघा पुढे काय म्हटलेलं आहे की जर समजा एका घरामध्ये सासू सून दोघांचा लाभ चालू असेल, जावा जावा असतील त्यांचा लाभ चालू असेल, नणंद जाऊ असेल त्यांचा जो काही लाभ आहे तो चालू असेल, तर त्यांच्यामध्ये भांडणे लावण्याचं जे काही काम आहे ते सुरू असल्याची टीका सुप्रियाताई सुळे यांनी केलेली आहे. आणि हा जो काही नियम आहे हा नियम बदलला जावा अशा पद्धतीची मागणी महिला वर्गांमधनं पण मोठ्या प्रमाणामध्ये होत आहे. महिला पण याच्या संदर्भाची मागणी करत आहे. तुम्हाला काय वाटते, तुमची मागणी आहे की सासू सुना, जावा जावा किंवा नणंद जाऊ याच्यामध्ये जो काही हा प्रकार सुरू आहे तर हा जो काही नियम आहे तो बदलला गेला पाहिजे, म्हणजे जेणेकरून सर्व लाडक्या बहिणींचा जो काही लाभ आहे तो सुरूच राहिला पाहिजे. हा जो काही नियम आहे याच्याविषयी तुमचं जे काही मत असेल ते तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचे, यावर तुमचं काय मत आहे. त्याच्यानंतर पुढची महत्त्वाची माहिती आपण के वाय सीच्या संदर्भात पाहूया. बघा, लाडकी बहीण योजनेसाठी के वाय सी करायची, त्याच्या संदर्भातची महत्त्वाची माहिती. तर बघा, के वाय सी करण्याच्या संदर्भात महत्त्वाची माहिती अशी आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ऑफिशियल वेबसाईटवर आपण आलो की तुम्हाला काय पाहायला मिळते, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना योजनेचे लाभार्थी ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी येथे क्लिक करू शकता. आता हे अगोदर नव्हतं, हे आत्ताच त्या ठिकाणी आलेले ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करू शकतात. म्हणजे काय, तुम्हाला ई के वाय सी आता करायची आहे. ई के वाय सी केली तरच तुम्हाला लाभ जो आहे तो लाभ मिळणार आहे, नाही तर तुमचे पैसे जे ते बंद होणार आहेत. आता ही ई के वाय सी प्रक्रिया कधी सुरू होईल त्याच्या संदर्भातची काय अपडेट आहे संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलवर देणार आहे. जशी सुरू होईल तशी अपडेट तुम्हाला मिळेल. लाईव्ह व्हिडिओ पण त्याचा मी तुम्हाला आपल्या चॅनलवर बनवून टाकणार आहे, म्हणजे जेणेकरून सर्वांना त्याच्या संदर्भातची माहिती जी आहे ती मिळून जाणार आहे. त्याच्यामुळे सर्वांनी वाट बघायची, अजिबात टेन्शन घ्यायचं नाही, काळजी करायचं नाही. ई के वाय सी सुरू झाली की मी तुम्हाला त्याच्या संदर्भातची माहिती देणारच आहे. सर्वांना व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.